पिंपरी चिंचवड शहरात गेल्या काही दिवसांपासून वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. भोसरी, पिंपरी चिंचवड, शाहूनगर, थेरगाव, हिंजवडी, वाकडसह अनेक भागात दिवसातून अनेक वेळा आणि अचानकपणे वीज बंद होत आहे. यामुळे नागरिकांच्या रोजच्या व्यवहारात अडथळा निर्माण होत असून उद्योगधंद्यांनाही मोठा फटका बसत आहे. महावितरणाच्या जुन्या झालेल्या विद्युत वाहिन्या, वेळेवर न होणारी देखभाल दुरुस्ती व एकाच फीडवर जास्त भागांचा भार पडल्यामुळे वारंवार ब्रेकडाऊन होत असल्याचा दावा प्रशासन करत आहे. शहरातील वाढती वस्ती आणि उद्योगधंद्यांच्या वाढत्या मागणींच्या तुलनेत आवश्यक तेवढ्या नव्या वाहिन्या व फीडर जोडल्या गेलेले नाहीत. परिणामी अनेक भागात लो व्होल्टेज, अचानक वीज गायब होणे किंवा दिवसभरात अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होणे असे प्रकार सातत्याने होत आहेत. त्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत.